आपले सर्वांचे KM video मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्याविषयी भाषण पाहणार आहोत. सर्व मान्यवर, उपस्थित गुरुजन, विद्यार्थी आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मी आपल्यासमोर एक अत्यंत प्रेरणादायक व्यक्तिमत्व, भारतातील पहिली महिला शिक्षिका आणि समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल बोलण्यासाठी उभी आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. बालविवाहाच्या परंपरेनुसार केवळ 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. ज्योतिराव आणि सावित्रीबाई यांनी एकत्र मिळून स्त्रियांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांच्या अधिकारांसाठी आवाज उठवण्यासाठी मोलाचे कार्य केले. सावित्रीबाईंच्या काळात स्त्रियांना शिक्षण मिळणे ही मोठीच गोष्ट होती. समाजातील रूढी, परंपरा, अंधश्रद्धा आणि विरोध यांना तोंड देत त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्या स्वतः विद्यार्थिनींना शिकवण्यासाठी 3 किलोमीटर चालत जात होत्या, पण त्यांना कधी कधी लोकांचा विरोध सहन करावा लागत असे. त्यांच्यावर दगडफेक केली जात असे, किचड टाकले जात असे. पण सावित्रीबाईंनी कधीही हार मानली नाही. स्त्री शिक्षणाबरोबरच त्यांनी विधवांचे पुनर्विवाह, सतीप्रथा नष्ट करणे आणि अस्पृश्यता यांसारख्या प्रश्नांवर काम केले. सावित्रीबाई आणि ज्योतिराव यांनी विधवांच्या मुलांसाठी बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले. सावित्रीबाई फुले यांनी आपले संपूर्ण आयुष्य शिक्षण, समता आणि समाजसुधारणेसाठी अर्पण केले. त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. आज ज्या समाजात आपण समानता, शिक्षणाचे महत्त्व आणि स्त्रियांचे अधिकार अनुभवतो, त्यामागे सावित्रीबाईंचे योगदान फार मोठे आहे. शेवटी मी एवढेच म्हणेन की सावित्रीबाईंच्या विचारांना आणि त्यांच्या कार्याला पुढे नेणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी KM video channel subscribe करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.